नमस्कार, मी माधुरी. चला तर आज आपण टोमॅटोची चटणी बनवून बनवून घेऊया. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, चार टोमॅटो घेतले ती, दोन कांदे, कोथिंबीर, कढीपत्ता, ठेचलेला लसूण आणि मटकीची डाळ भिजवून घेतलेली आहे आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. चला तर मग आता आपली चूल पेटवून झालेली आहे, चुलीवर बनवणार आहे आपण आज. पहि सर्वात पहिल्यांदा कढई ठेवून घेऊया. चला तर कढई गरम झालेली आहे आपली. आता सर्वात पहिल्यांदा आपण दोन माप तेल ओतून घेऊया कढईत. बघू शकताय तुम्ही चुलीला जाळ किती छान लागलाय आणि गावाकडचं वातावरण बघा, संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे. चला सर्वात पहिल्यांदा आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली का लगेच जिरं टाकून घेऊया. सर्वात परत आपण ठेचलेला लसूण टाकूया. नंतर कढीपत्ता टाकून घेऊया. थोडा लसूण भाजून घेऊया अगोदर. कढीपत्ता तडतडला का आपण नंतर कांदा टाकणार आहे. आता आपला कढीपत्ता पण तडतडलेला आहे. चला तर आता आपण कांदा टाकून घेऊया. आता आपल्याला आपला कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही चुलीवर एकदा टोमॅटोची चटणी करून बघा, गॅसवरची कशी लागते आणि चुलीवरची कशी लागते. बघू शकताय तुम्ही चुलीला जाळ किती छान लागलेला आहे. आता आपला कांदा लाल होईपर्यंत भाजून घेऊया. चला तर आता बघू शकताय तुम्ही आपला कांदा लाल भडक भाजलेला आहे. त्यात आता आपण टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो आमचे पिकलेले पण नाहीत आणि कच्चे पण नाहीत, मध्यम आहेत. बघू शकताय तुम्ही. आता आपण ह्या टोमॅटो टाकून वाफवून घ्यायचे. थोडं मीठ हलवून घेऊया अगोदर सगळं एकत्र. आधी थोडं मीठ टाकून घेऊया आणि टोमॅटो आपल्याला शिजवायला एक दहा मिनिटं झाकून घेऊया, म्हणजे टमाट्याचं थोडं हे होतंय. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे.
आता आपण एक वाफ काढून घेऊया पहिल्यांदा. चला तर आता आपण बघून घेऊया वापरले का. बघू शकताय तुम्ही टोमॅटोला पाणी सुटलेलं आहे. थोडं आता हलवून घेऊया. टोमॅटो थोडं मॅश करून घेऊया उलथन्यानंच आता. आता यामध्ये आपण मटकीची डाळ टाकूया. भिजायला दहा मिनटं भिजू घातली होती आपण डाळ. आता मटकीची डाळ टाकून घेऊया. थोडी आता हळद टाकून घेऊया. हळद टाकलेली आहे आपण. चला तर आता आपण ह्यात दोन चमचे आपलं लाल तिखट घालून घेऊया, घरचं घरी बनवलेलं, आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकूया आणि हलवून घेऊया. बाकीचे कुठले मसाले घालायचे नाहीत, काश्मीरी लाल मिरची काय घालायची नाही, साधी सिंपल आपली टोमॅटोची चटणी बघू शकताय तुम्ही. आता एक पाच मिनिटं अजून वाफवून घ्यायचं. आपण मगाशी थोडं चवीपुरतं मीठ टाकलं होतं, आता नॉर्मल मीठ टाकून घेऊया आणि झाकून घेऊया एक दहा मिनटं. मग आपली टोमॅटोची चटणी खायला तयार होते. चला तर आता आपले दहा मिनटं झाले आहेत, आपण बघूया आता टमाटे चटणी शिजली आहे का. बघू शकताय तुम्ही टमाटो चटणी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी टोमॅटोची चटणी आवडली तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करू शकता. आता आपण ह्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकू. बघू शकताय तर तुम्ही आपली टोमॅटो चटणी कशी झालेली आहे. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही करून बघा.